मुंडे, फडणवीस आणि शिंदे हा सामोरं जाताना विधानसभेचा चेहरा असेल हे निश्चित, पण मी यातून अजितदादांना अजिबात वजा करत नाही. भाजपनं गेल्या काही वर्षात त्यांच्या राजकारणाचा पोत प्रो मराठा करायचा प्रयत्न केला होता, तो अयशस्वी झाला आहे. कारण काँग्रेस स्वतःच्याच मतांचं मॅनेजमेंट करत नसेल तर ते पुढे काय करू शकतील असा प्रश्न मतदारांच्या मनात या निमित्ताने निर्माण झालेला. या निवडणुकांचं टायमिंग जे होतं परिषदेचं ते अत्यंत क्रुशल होतं. तिथे जो जिंकेल तो एक परसेप्शनची लढाई थोडीफार जिंकू शकणार होता, ती काल महायुतीने जिंकली आणि 18 मतं फोडून जिंकली. शिंदेच्या रूपाने भारतीय जनता पक्षाला एक मराठा नेता निश्चित मिळालेला आहे.
काल निकालानंतर एक जे मीडिया ब्रीफिंग झालं त्याच्यात एकाच वेळेला devendra fadanvis बोलत होते आणि डावीकडे पंकजा मुंडे आणि उजवीकडे eknath shinde होते. त्यावेळेला अशी एक चर्चा झाली किंवा असं एक ट्विट सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाली की हे कदाचित महायुतीचे जे सामूहिक नेतृत्व आहे त्याच्यामध्ये मराठा म्हणून eknath shinde, ओबीसी म्हणून पंकजा मुंडे आणि त्यांच्या जोडीनं माजी मुख्यमंत्री उच्च जातीय devendra fadanvis किंवा कदाचित ते त्यांचं पाठीमागून नेतृत्व, बॅकग्राऊंड प्लॅनिंग. तर ओरिजिनल जी महायुती आहे, कारण खूप लोक महायुतीत अजितदादांना धरतात किंवा नाही धरतात, यांचा चेहरा ही तीन लोक असतील का आणि ह्या तीन लोकांच्या नेतृत्वात विधानसभा होईल असं काही वाटतं का?
निश्चितपणे पंकजा मुंडे या वारंवार विक्टीम ठरत होत्या. प्रत्येक वेळेला त्यांच्या नावाची चर्चा व्हायची, त्यांना कुठे संधी मिळणार, परिषदेत त्यांचं नाव येणार का, त्यांना राज्यसभेवर नेमलं जाणार का, याची चर्चा होऊन ती चर्चा विरायची. एकदा तर त्या पण अत्यंत वैफल्यग्रस्त होऊन म्हणाल्या होत्या की माझ्या नावाची कायम चर्चाच असते, त्याबद्दल आता मी काय बोलू. त्यातच महाराष्ट्राचं जातीय समीकरण जे अत्यंत वाईट झालं, बीडमध्ये त्यांना त्याचा फटका बसला आणि लोकसभेत पराभूत व्हावं लागलं. बीडची परिस्थिती तर इतकी विचार करण्यासारखी आहे की खरोखरच जर वंजाऱ्याच्या चहाच्या दुकानात मराठा जात नसतील आणि मराठ्याच्या कॉफी प्यायला जर वंजारा नकार देत असतील तर महाराष्ट्राने खरंच आपण किती पुरोगामी आहोत त्याचा आतमध्ये जाऊन विचार करायची गरज आहे. स्वतःच्या मनालाच आपल्या विचारवंतांनी, आपल्या समाजाने काही प्रश्न विचारणं गरजेचं आहे. ते होत राहील, ते व्हायला हवंच. पण ओबीसी अत्यंत दूर झाला होता, ज्याला संधी मिळत होती पण जी संधी विजयात परावर्तित होऊ शकत नव्हती, त्या पंकजा मुंडे यांना एक अत्यंत उत्तम संधी मिळालेली आहे. आता पंकजाताईंना आपण खरंच या संपूर्ण समाजाला बरोबर नेऊ शकतो हे दाखवावं लागणार आहे. शिंदे हे मराठ्यांचे नेते तर झालेच आहे. म्हणजे जेव्हा आंदोलनं होत असतात मराठा समाजाची, ती शिंदेच्या शब्दाला मान देऊन नवी मुंबईत येऊन परत जर जात असतील तर शिंदेच्या रूपाने भारतीय जनता पक्षाला एक मराठा नेता निश्चित मिळालेला आहे. या सगळ्यांच्या मागची शक्ती अजूनही चुका झाल्या, अवतीभोवतीचे लोक थोडेसे हलक्या कानाचे असले किंवा फडणवीसांच्या क्षमतेचे नसले तरी नियोजनात फडणवीस हे अत्यंत उत्तम डिलिव्हर करतात हे अशा वेगवेगळ्या निवडणुकांनी सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे मुंडे, फडणवीस आणि शिंदे हा सामोरं जाताना विधानसभेचा चेहरा असेल हे निश्चित. पण मी यातून अजितदादांना अजिबात वजा करत नाही. अजितदादा येतील जातील, आलेल्याला कधीही परत पाठवायचं नसतं. भारतीय जनता पक्ष तेवढा निश्चित हुशार आहे. अजितदादांच्या बरोबर येण्यानी जर राष्ट्रवादी काँग्रेसमधली 2 किंवा 3% मतं जरी त्यांच्या समवेत येत असली तरी अशा बेरजेच्या राजकारणाला कोणताही शहाणा राजकीय पक्ष विरोध करत नसतो. चुकलं कुठे तर हे पक्ष आम्ही फोडले हे म्हणणं चुकलं की ते पक्ष त्यांचे नेते पक्षाला सांभाळू शकले नाहीत म्हणून वेगळा निर्णय घेऊ शकले. इथवर जर भाजप मर्यादित राहिली असती तर भाजपचा कार्यकर्ता देखील अशा रीतीने दादांच्या विरोधात बोलू लागला नसता. आता जर एखाद्या महत्वाच्या राजकीय नेत्याचा कोणीतरी घरातला विश्वासाचा चेहरा समोर येतोय तर त्याला परत पाठवणं हे कोणताही राजकीय पक्ष करणार नाही. अशा तऱ्हेची चूक कधीही होत नसते. त्यामुळे या तिघांच्या चेहऱ्यात अजूनही काही चेहरे असतील, ते चेहरे अजितदादाचा असेल, तो चेहरा विनोद तावडे हे जे दिल्लीत जाऊन महाराष्ट्राकडे बघतायत त्यांचा असेल, रामदास आठवलेंचा असेल. मला एक विधान मात्र निश्चितपणे करायचं आहे की महाराष्ट्रातली निवडणूक जिंकणं हे महायुतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. पंतप्रधान narendra modi यावेळेला काही 400 पारचा नारा प्रत्यक्षात आणू शकले नाहीत. 240 वर त्यांची गाडी रेंगाळली आहे. ही 240 वर रेंगाळलेली गाडी मोदी हे या देशाचे मुख्य स्वर नाहीत, मुख्य नेता नाहीत याची निदर्शक आहे. त्या नरेटिव्हला जर विरोध करायचा असेल किंवा हे नरेटिव्ह वास्तव नाही, काही मतं आमच्यापासून दूर गेल्यामुळे असं झालं, महाराष्ट्राचाही स्वर आणि भारताचाही स्वर जर मोदी हा असेल असं दाखवायचं असेल तर महाराष्ट्राची निवडणूक जिंकावी लागेल. आता जिंकावी लागेल म्हणजे जनतेने तुम्हाला मतं द्यायची असतात, ती काही तुम्ही काही रिगिंग करून किंवा लोकांवर जबरदस्ती करून मतं मिळवायची नसतात. त्यामुळे महाराष्ट्राला जो विजयी फॉर्म्युला द्यावा लागेल त्या विजयी फॉर्म्युलाचा गोल्डन अवर सध्या सुरू असलेला काळ आहे. एखादा रुग्ण आजारी झाला, हृदयरोगाचा झटका आला तर तो किती लवकर दवाखान्यात पोहोचू शकतो त्याच्यावर त्याची पुढची वाटचाल अवलंबून असते. या गोल्डन अवरचं पॅकेज सध्या भारतीय जनता पक्ष देतोय असं मला वाटतंय. नरेटिव्हची लढाई जी आहे ती लढाई देखील आर्थिक राजधानी असलेल्या राज्यामध्ये लढावी लागेल.
भाजपसाठी ही निवडणूक जिंकणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी जे काही हिशोब केले जात आहेत ते हिशोब जनतेला पटत नव्हते असं चित्र निर्माण झालं होतं. कुठेतरी मोदी शहा पक्ष फोडत होते आणि आम्ही म्हणतो तोच पक्ष, तोच त्या पक्षाचा ओरिजिनल चेहरा, तेच त्या पक्षाचं ओरिजिनल चिन्ह असं लोकांच्या मनावर जे बिंबवलं जात होतं त्याचं उत्तर लोकसभेच्या निकालांनी दिलं. जनतेला तुम्ही तुमच्या पक्षाचं बोला, बाकीच्यांचे निर्णय घेऊ नका हे भाजपला सांगायचं होतं. भाजप नरेटिव्ह देण्यात जे काय पराभूत होत होतं त्याची पण किंमत त्यांना मोजावी लागली होती. आता फक्त 2 महिन्यात नव्याने सगळी रचना करत मतदारांना सामोरं जायचंय. संकट आहेच, पण या संकटात संधी पण दडलेली असते. uddhav thackeray ती संधी नेहमी शोधत असतात आणि मित्रपक्षांना कधीतरी स्वतःचं ऐकायला लावून त्या संधीचा लाभही घेऊ शकतात. भाजप अशाच प्रकारचं राजकारण करू शकेल का आणि महाराष्ट्राची सत्ता राखू शकेल का, त्याच्यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. आणि ती राखण्याचा प्रयोग म्हणून कार्यकर्त्यांना जे मनोबल मिळायला हवं होतं त्याच्यात कालचे निकाल अतिशय महत्वाची भूमिका बजावतात. हे निकाल म्हणजे जनमत नाही, हे निकाल म्हणजे मतदानाची चाचणी पण नाही, पण हे निकाल आम्ही अजूनही आहोत आणि आम्हीच जिंकू शकतो असा संदेश देणारे असल्यामुळे अतिशय महत्वाचे आहे. भाजपला ज्या निकालांनी बळ दिलंय तेच काँग्रेसच्या विरोधात केलेले आहेत. कारण काँग्रेस स्वतःच्याच मतांचं मॅनेजमेंट करत नसेल तर ते पुढे काय करू शकतील असा प्रश्न मतदारांच्या मनात या निमित्ताने निर्माण झालेला. त्यामुळे या निवडणुकांचं टायमिंग जे होतं परिषदेचं ते अत्यंत क्रुशल होतं. तिथे जो जिंकेल तो एक परसेप्शनची लढाई थोडीफार जिंकू शकणार होता. ती काल महायुतीने जिंकली आणि 18 मतं फोडून जिंकली. 2 मतं, 3 मतं, 4 मतं असती तर ठीक आहे, म्हणजे सत्तेला ते करता येतं. सत्ताधाऱ्यांच्या हातात अनेक हत्यारं असतात, अनेक आमिष दाखवू शकतात, अनेक आश्वासनं देऊ शकतात, पण तरी 18 मतं फुटणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे सत्ताधाऱ्यांसाठी आणि ही कुठेतरी व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे विरोधी पक्षांसाठी. ते काल घडलंय. त्या परसेप्शनचा लाभ घेऊन कोण कशी वाटचाल करताय ते बघणं महत्वाचं ठरणार आहे आणि त्यासाठी पुढचे 2 महिने अतिशय महत्वाचे आहेत. विलासरावच म्हणायचे की मान्सून जर उत्तम झाला तर सत्ताधाऱ्यांना काही अडचण नसते. आता मान्सून उत्तम होतोय का, अल्पसंख्याक मतं काय करताय, ओबीसी कसे वागताय, विरोधकांचं ऐक्य कितपत अस्तित्वात येत आहे, हे सगळे घटक खूप महत्वाचे ठरणार आहेत. त्याची कुठेतरी एक बरी सुरुवात, खरं तर उत्तम सुरुवात म्हणूया, काल महायुतीसाठी झाली.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न, तुम्ही नरेटिव्ह बाबतीत बोललात आणि भाजपला नवं, महायुतीला नवं नरेटिव्ह शोधावं लागेल असंही म्हणतात. काय असेल ते नवं नरेटिव्ह? सापडलं असं दिसतंय का? काही हिंट्स मिळत आहेत का? का फक्त आर्थिक मदत हेच नरेटिव्ह असेल?
आर्थिक मदत हे नरेटिव्ह देण्याचा तर प्रयत्न झालाच आहे. तो महाराष्ट्राच्या तिजोरीवर अन्याय करणार आहे हे देखील आपण मान्य करू. काँग्रेसच्या गोटातनं ज्या काय बातम्या येत आहेत त्या अशा आहेत की जाहीरनामा देताना महिलांना यापेक्षा जास्त काय देता येईल याचा विचार करा. म्हणजे आता कुठेतरी जी काय आर्थिक आवक आहे ती आवक कुठेतरी अशा रीतीने खर्च करण्याचेच प्रयत्न होताना दिसतात. सर्व राज्यांचा आपण थोडासा अभ्यास केला तर केंद्रातनं येणाऱ्या अनुदानातून राज्य चालवायचं आणि केंद्राचे जे काही उत्पन्नाचे स्रोत झालेले आहेत पोस्ट GST त्यातनं वेलफेअर स्कीम्सचा म्हणजे अक्षरशः वर्षाव करायचा अशी पद्धत निर्माण झाली आहे. ते करून झालं. आता काय होत आहे की याला जोड म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारलाय जो अतिशय महत्वाचा आहे की नवं काय दिलं जाणार आहे आणि ते नवं दिलं जाण्याची शक्यता ही कुठेतरी मुंडेंनी साधली होती की मुंडेंनी एक समाजगटच ओबीसी नावाचा भारतीय जनता पक्षात आणून भारतीय जनता पक्षाला 1 पासून 14 वर नेऊन ठेवलं होतं. म्हणजे मी आकडे हे उदाहरणादाखल देते. असं भाजप आणि महायुती नेमकं काय करू शकते अत्यंत कमी वेळामध्ये? तर मला असं वाटतं भाजपनं गेल्या काही वर्षात त्यांच्या राजकारणाचा पोत हा प्रो मराठा करायचा प्रयत्न केला होता, तो अयशस्वी झाला आहे हे दाखवलं गेलंय. जरांगे पाटील खरं तर भाजपच्या सत्ता काळामध्ये जे काही निर्णय मराठा समाजासाठी झाले त्याचा साधा उल्लेखही करत नाही. शिक्षण संस्था या प्रामुख्याने काँग्रेस नेत्यांच्या, त्या शिक्षण संस्थांनी मराठा समाजाला काय दिलं हा प्रश्न देखील कोणी विचारत नाही आहे. म्हणजे भाजपने जे काय केलं त्याचा लाभ होण्याऐवजी मराठा नरेटिव्ह भाजपच्या पूर्णतः विरोधात जात आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा DNA असलेल्या ओबीसी मतांकडे जाणं आवश्यक आहे. ते जाण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय असं या आमदारांच्या निवडीवरून वाटतंय. मी पुन्हा सांगते की हातातले दिवस अत्यंत कमी आहेत. तुम्ही 60 दिवसात नक्की काय करू शकणार याचा ताळेबंद जर केला तर तिथे कुठेतरी एखाद्या मॅजिशियनची गरज असते. हे मॅजिशियन आता मोदी पण राहिलेले नाही. त्यामुळे या 60 दिवसांमधल्या प्रत्येक एकेका दिवशी भाजप आणि महायुती काय करू शकेल यातून त्यांची पुढची वाटचाल कशी असेल हे बोलणं उत्तम ठरेल. पण आज तरी कुठेतरी अर्थकारणाला एका भक्कम बेरजेच्या मताच्या राजकारणाची जोड द्यावी लागणार आहे. हे जसं ओबीसी मतांचं राजकारण आवश्यक आहे, तसंच तरुण पिढी ज्याची संख्या खूप मोठी आहे ती भाजपला आणि महायुतीला स्वतःकडे खेचून आणावी लागेल. यांना नोकऱ्यांची गरज आहे, यांना संधींची गरज आहे. त्यासाठी जी अप्रेंटिसशिप योजना आणलेली आहे त्याचा महिलांच्या योजना इतकाही अजून गवगवा झालेला नाही. तो देखील एक वर्ग जर बरोबर येऊ शकला, असं म्हणतात की भाजप मतदार नोंदणी अभियानावर खूप जास्त भर देत आहे. तरुण जर त्यांच्याकडे येऊ शकले तर तरुणांची पण एक जोड मिळू शकेल. आजच्या स्थितीत मला जर कोणी विचारलं तर आज विधान परिषद निवडणुकांचे निकाल काहीही असले तरी विधानसभा निवडणुकीचा ऍडव्हान्टेज MVA असंच आहे, पण विथ अपॉर्च्युनिटी टू महायुती. ती अपॉर्च्युनिटी टू महायुती 2020च्या सामन्यामध्ये कशी प्रत्यक्षात येईल याच्यावरचा हा सगळा खेळ आहे. त्याच्यासाठी युवा, महिला, शेतकरी आणि ओबीसी ही सगळी मतपेटी एकत्र आणावी लागेल. ती आणली जाते का, तर तशा रीतीचे प्रयत्न होत आहेत. आता फक्त लाडकी बहीण योजनेसाठी 2.5 कोटी लाभार्थी असतील तर ते 2 महिन्यात रजिस्टर होऊ शकतात का? त्यांच्या खात्यात पहिला हप्ता तरी जाऊ शकतोय का? या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार आहे. तिथे शिंदे, फडणवीस, अजितदादा कशा पद्धतीचा परफॉर्मन्स करतात हे महत्वाचं आहे. आज शिंदे फडणवीस उत्तम काम करत होते, पण अजितदादा लोकसभेच्या निकालानंतर कुठे हरवले होते तेच कळत नव्हतं. ते बारामतीनंतर काही ठिकाणी तर प्रचाराला पण गेले नाही. दादांचं ऍडमिनिस्ट्रेशनवर उत्तम पकड आहे असं म्हणतात. त्यामुळे या सर्वांना उत्तम रीतीने पुढची वाटचाल करताना 60 दिवसांमध्ये काय नेत्रदीपक कामगिरी करता येईल त्याच्यावरती महाराष्ट्राचे निकाल अवलंबून राहणार.
शेवटचा प्रश्न असा आहे मॅडम की या सगळ्यामध्ये छोट्या छोट्या ठिकाणी हिंदू मुस्लिम हा विषय पुन्हा पुन्हा येताना दिसतो. कोल्हापूरमध्ये विशाळगड मुक्तीचं आंदोलन आज घडीला आपण शूट होताना चालू आहे. पुण्यामध्ये सारसबागेमध्ये एक आत्ता अशाच स्वरूपाचं आंदोलन झालं. eknath shinde यांचा वारसा सांगतात त्या आनंद दिघेंच्या वरती असणारा आणि फक्त हिंदुत्वावर बेतलेला धर्मवीर 2 नावाचा सिनेमा 9 ऑगस्टला येऊ घातलाय. या सगळ्या आत्ताच्या चर्चेमध्ये सटल किंवा उघड हिंदू मुस्लिम हा विषय, हिंदुत्व हा विषय येणाऱ्या विधानसभेच्या पटलावर असेल का, आणि असा तो आलाच तर त्याचे काय परिणाम?
हिंदुत्वाचा विषय सटली महाराष्ट्राच्या राजकारणात आणला जातोच आहे. येणाऱ्या काळामध्ये तो जास्त अँप्लिफाय करूनही आणला जाईल. आज काही पोटनिवडणुकीचे निकाल लागतायत आपण जेव्हा बोलतो. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसमधून भाजपत आलेले जे आमदार होते त्यांनी दिलेल्या राजीनाम्यांमुळे झालेल्या या निवडणुका होत्या, त्या सगळ्या तृणमूल काँग्रेस जिंकली आहे. फैजाबादमध्ये वगैरे काय झालंय हे तर जगजाहीर आहे. उत्तराखंडमध्ये मुस्लिम मतं जिथे थोडीशी एकगठ्ठा गेली तिथे 422 मतांनी भाजपचा पराभव झाला. हे खेळ खेळले जातीलच. या खेळांमध्ये कदाचित अजितदादांची भूमिका वेगळी असेल, कारण ते म्हणणंच पुरोगामी वगैरे अशा स्वतःच्या आम्ही काय वेगळे आहोत वगैरे दाखवायचा प्रयत्न करतात. तेही सिद्धिविनायकाला जाऊन आलेले आहेत, नवीन एक साधारण नरेटिव्ह सेट करणारा मिळाल्यामुळे. त्यामुळे हे प्रश्न अतिशय दुर्दैवी आहे, पण ते वास्तव आहे. कुठेतरी हिंदू मुस्लिम असा एक छोटासा सबटेक्स्ट दिला जाईलच. पश्चिम महाराष्ट्रात एकेकाळी याचा फायदा झाला होता, तसा तो फायदा आत्ता होईल का माहित नाही, पण uddhav thackeray यांचा विजय हा हिरवा विजय आहे हे मनसेच्या संदीप देशपांडे यांनी केलेलं विधान कदाचित या निवडणुकीची कॅचलाईन महायुती ठरवू शकेल. मतदार तसाच वागेल का हे अजिबात सांगता येत नाही. मोदी अत्यंत वाईट रीतीने मुस्लिम समाजाचं विभाजन करणारी भाषणं जरी देत असले तरी सर्व योजनांचे लाभ सर्वांना समान दिले जात आहेत आणि हीच भारताची ओळख आहे. काही पुरोगामी पावलं टाकणं निश्चित आवश्यक आहे. निवडणुका निवडणुकांच्या पातळीवर होत राहतात. महाराष्ट्राचं जातीय गणित पूर्णतः कोलमडलं असताना आता धार्मिक खेळ विजयासाठी खेळले जाऊ नयेत. ते कुठेतरी कर्नाटकाच्या निवडणुकीत जेव्हा हिजाबचा मुद्दा आला, कुठेतरी त्या दिशेने जेव्हा पावलं टाकून पोलरायझेशनचा प्रयत्न झाला तेव्हा तो यशस्वी झाला नाही. भाजपला त्याचे फार लाभ मिळाले नाही. त्यामुळे eknath shinde स्वतःच्या उत्तम प्रतिमा निर्मितीसाठी धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग निश्चित आणतील, पण मुळात eknath shinde यांचं हे राजकारण आणि eknath shinde यांची रीच ही किती आहे याचा देखील महाराष्ट्राच्या सोशल फॅब्रिकमध्ये विचार करावा लागेल. मला वाटत नाही की महाराष्ट्राच्या या भूमीवर अशा प्रकारचे वाद निवडणुका जिंकवू देण्या इतके उपयुक्त ठरू शकतील. 1% 2% वाढ कुठेतरी होऊ शकते. त्या खेळामध्ये निदान devendra fadanvis यांच्यासारख्या एका अर्बन चेहरा असलेल्या आणि थोडाफार वाजपेयीच्या वाटचालीची आठवण करून देऊ शकणाऱ्या नेतृत्वाने जाऊ नये.
ते गेले नाहीत तर जो लाभ असेल तो दीर्घकालीन असेल. फक्त आपण आपल्या माध्यमातून अशा प्रकारची फक्त अपेक्षा व्यक्त करू शकत असतो. जे काय राजकीय खेळ चालू आहेत दोन्ही बाजूंचे, ते अत्यंत उद्विग्न करणारे आहेत. त्याचे प्रयोग विधानसभेत होऊ नये एवढीच अपेक्षा आज आपण व्यक्त करू.
मॅडम, तुमचे खूप खूप आभार. खूप सविस्तर आणि खरंच बिहाइंड the scenes माहिती, इन्साइट्स आणि त्याचे होणारे परिणाम समजून आले. परत परत जशा घटना घडतील तसं बोलूया, आपण इथंच थांबू. धन्यवाद.